नुकताच महाराष्ट्राचं हिवाळी अधिवेशन संपलं. नेहमीप्रमाणे विरोधकांनी सत्ताधाऱ्यांविरोधात आरोप केले आणि सत्ताधारी त्यांच्यावर पुन्हा फेरवार करू लागले. खरं तर गेल्या वर्षभरात अनेक अशा गोष्टी घडल्या ज्याबद्दल चर्चा होणं अपेक्षित होतं. मात्र यंदाचं अधिवेशन कुत्ता, दाऊद आणि अदानींनी सुरू होत पुन्हा मुख्यमंत्र्यांच्या लांबलचक भाषणानं संपलं. पण काही प्रश्नांची उत्तरं मात्र मिळाली नाहीत असं सांगण्यात येते. चला तर मग अधिवेशन कशांनी गाजलं, कोणत्या प्रश्नांना उत्तरं मिळाली, या अधिवेशनाचा फायदा नेमका कोणाला झाला, सगळंच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. अनेक वेगवेगळ्या प्रश्नांवर विरोधक सरकारला धारेवर धरत त्यांना कसा जाब विचारणार याकडेही सामान्य जनतेचं लक्ष लागलेलं असतं. पण प्रत्यक्षात अधिवेशन गाजलं ते विरोधक आणि सत्ताधारी यांनी एकमेकांवर केलेल्या आरोपांमुळे. अधिवेशनाचा पहिला दिवस गाजला तो म्हणजे नवाब मलिक यांच्या बैठक व्यवस्थेमुळे. त्याच दिवशी ते महायुती सरकारसोबत गेल्याचं स्पष्ट झालं. ते अजित पवार गटाच्या बाकावर जाऊन बसले होते आणि विरोधी पक्षानं यावरूनच सत्ताधाऱ्यांना घेरलं. मलिकांचा दाऊदशी असलेल्या संबंधांचा आरोप भाजपनेच कधीकाळी केला होता. त्यामुळे भाजपची पूर्वीची भूमिका आणि आत्ता ठेवलेला संयम यावर विरोधकांनी त्यांना चांगलेच धारेवर धरलं. मात्र फडणवीसांनी पुन्हा पलटवार केले आणि प्रकरण नीट हाताळलं असं सांगण्यात येते. त्यानंतर लगेचच प्रफुल्ल पटेलांवरून सत्ताधारी पक्षाला घेरण्यात आलं. मिरची प्रकरणाला पुन्हा उताला. पुढे पुढच्या दिवशी विधानसभेत 1993च्या बॉम्बस्फोटचा गुन्हेगार आणि दाऊदचा साथीदार सलीम कुत्ता याच्यासोबत ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांचा पार्टी करतानाचा सुधाकर बडगुजर यांचा व्हिडिओ भाजपचे आमदार नितेश राणे यांनी समोर आणला आणि त्यानंतर लगेचच गृहमंत्री असणाऱ्या फडणवीसांनी SIT चौकशीच्या स्थापनेचे आदेश दिले. यानंतर लगेच प्रत्युत्तर म्हणून विरोधी पक्षातून विधान परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार एकनाथ खडसे यांनी मंत्री गिरीश महाजन यांचा एक फोटो सादर केला. त्यावर मात्र ती गोष्ट खोडून काढत फडणवीसांनी तिथेच त्या आरोपांना उत्तर दिलं. विधान परिषदेमध्ये दिशा सालियान प्रकरणावरून ठाकरेंना घेरण्याचा प्रयत्न केला गेला. शिवाय ड्रग्ज प्रकरणी अंधारे मला बदनाम करतात असा आरोप फरांदेंनी केला आणि आरोप विधानसभा अध्यक्ष नार्वेकरांनी फरांदेंना प्रस्ताव सादर करण्याची विनंती केली. मराठा आरक्षणावरून देखील सत्ताधारी असणाऱ्या भुजबळांनीच काही प्रश्न मांडले. कांद्याच्या प्रश्नावर देखील खडाजंगी झाली. शिंदेंनी शेवटचं भाषण करताना मात्र ठाकरेंच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात झालेल्या गैरप्रकारावर टीका केली. पेगविन वॉटर शिवाय मराठा आरक्षणाबद्दल सरकारची भूमिका विधानसभेत मांडत शिंदेंनी विरोधकांना आणि जरांगेंना देखील उत्तर दिलं. त्यावेळी ते म्हणाले की राज्य मागासवर्ग आयोग महिनाभरात अहवाल सादर करेल, त्यानंतर या अहवालाचं अवलोकन केलं जाईल. हा अहवाल आल्यानंतर फेब्रुवारीमध्ये विशेष अधिवेशन बोलवून मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देण्याचा सरकारचा प्रयत्न असेल.
असं सांगितलं. यावर मात्र पुढे विरोधकांना बोलू दिलं गेलं नाही. विरोधकांनी नंतर सभात्याग केला आणि नंतर त्या दिवशीचं अधिवेशन संपलं. विरोधकांनी देखील आरोप केले, मात्र विरोधक यावेळी थोडं नरमल्याचं पाहायला मिळालं. विधानसभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अवकाळी पाऊस आणि गारपीट यामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदतीची घोषणा देखील केली. थोडक्यात काय तर महत्त्वाच्या गोष्टींपेक्षा जास्त आरोप प्रत्यारोपामध्ये हे अधिवेशन गाजलं असं म्हणलं तरी काय हरकत नाही. यावेळीचं अधिवेशन मात्र सत्ताधाऱ्यांनी जिंकल्याचं पाहायला मिळालंय असं सांगण्यात येते, कारण यावेळी विरोधक तितक्या मोठ्या प्रमाणात आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं नाही. झालं तरी ते सभागृहाच्या बाहेर असं जाणकार सांगतात. जाणकारांच्या मते विरोधकांनी अधिवेशनाच्या काळात दररोज आंदोलन तर केली, परंतु सरकारच्या कोणत्याही विषयात किंवा सरकारला कोणत्याही विषयात बॅकफूटवर नेण्यात विरोधक मात्र अपयशी ठरल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान यावेळच्या अधिवेशनाबद्दल तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी TOD मराठीच्या फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Of democracy, TOD Marathi, लोकांकडून लोकांसाठी.